रामकृष्ण हरी लंडनकर. खर तर सातशे पन्नासवा संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मोत्सव नुकताच साजरा झालेला आहे. बारा वाजता या ठिकाणी जन्मोत्सव साजरा केला आहे. जसं श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतो तसाच मंदिरामध्ये देवस्थानच्या वतीने हा जन्मोत्सव साजरा झालेला आहे. सर्व लंडनकर, खरं तर तुमचं अभिनंदन की तुम्ही या वर्षीचा जन्मोत्सव लंडनमध्ये साजरा करत आहात. तर मी खरं सांगतो, ज्ञानोबा तुकोबा विश्व भ्रमण दिंडीच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि काही वेळामध्ये तुम्हाला देवस्थानचे विश्वस्त यांचा देखील शुभेच्छाचा व्हिडिओ मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला खरंच खूप खूप शुभेच्छा. असे उत्सव जे आहेत जगभर करण्याचा जो मानस आहे त्याचा पहिला जो काही तुम्हाला मान मिळत आहे त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार. मी श्रीमंत दादासाहेब करांडे आपले मनापासून आभार मानतो. असेच आपल्या सर्व देवदेवतांचे, संतांचे उत्सव साजरे करावेत हीच आपणास विनंती. आणि माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय आणि पांडुरंगाचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील. रामकृष्ण हरी.
ज्ञानेश्वर भगवान विष्णू. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, दया ठेविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वराशी. यंदाचं वर्ष हे ज्ञानेश्वर महाराजांचं सातशे पन्नासावं जन्मोत्सव वर्ष. आजपासून सातशे पन्नास वर्षांअगोदर प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी तुम्हा आम्हांसाठी, मराठीच्या मायभूमीच्या उत्कर्षासाठी, वारकरी संप्रदायाच्या स्थापनेसाठी एका अत्यंत सुंदर आणि सहज जिव्हाळ्यासाठी घेतलेला अवतार म्हणजे ज्ञानेश्वर महाराज. आणि आपल्याला लक्षात असेलच की कुठल्याही जयंती जी असते ना अवताराची, ती तिथीनुसार असते, तारखेनुसार नसते. पण यंदा पहिल्यांदा असं घडलं की अगदी ज्यावेळेस खरोखरच माऊलींचा जन्म झाला होता त्यावेळेसची तारीख, तीच तिथी आणि स्वातंत्र्य दिन हे एकत्रित आलेलं आहे. म्हणजे कधीतरी गोकुळाष्टमी मागे पुढे होत असते बरं का, परंतु या वर्षी गोकुळाष्टमी बरोबर पंधरा ऑगस्टला झाली. आणि आपल्याला नवल वाटेल, परंतु जुने कॅलेंडर, सॉरी म्हणजे इंग्रजी तारखा जर काढल्या तर ज्ञानेश्वर महाराजांची खरी जन्मतारीख ही पंधरा ऑगस्टच आहे. त्यामुळे काल पंधरा ऑगस्ट म्हणजे भारतीय स्वतंत्रता दिन पण होता, पंधरा ऑगस्ट म्हणजे माऊलींची मूळ जन्मतारीख पण होती, आणि पंधरा ऑगस्टला तीच तिथी आली होती म्हणजे गोकुळाष्टमीची. आता गोकुळाष्टमीला अं दोन महत्वपूर्ण घटना या संपूर्ण विश्वामध्ये घडतात. एक म्हणजे योगेश्वर भगवान श्रीकृष्ण. सनातन धर्मामध्ये मल्टी डायमेन्शनल जर समजा कुठलं तरी एक व्यक्तिमत्व असेल ना, ज्याला आम्ही देव मानतो, ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण. आजही भगवान श्रीकृष्णाने उपदेशित केलेली ज्ञानशलाका श्रीमद भगवद्गीता म्हणजे आद्य ग्रंथ समजला जातो. आणि हाच भगवान श्रीकृष्ण जेव्हा मराठी मायभूमीमध्ये, मराठी सारस्वतामध्ये, मराठी अस्तित्वामध्ये पुनश्च एकदा जन्म घेतो, तर तीच गोकुळाष्टमी, तीच तिथी इथे ज्ञानाष्टमी म्हणून ओळखले जाते बरं का. हाच कृष्ण जेव्हा परत अवतार घेतो तेव्हा यावेळेस त्याला ज्ञानदेव म्हणलं जातं बरं का. आणि जेव्हा हाच कृष्ण ज्ञानदेव म्हणून ज्ञानाष्टमीला, गोकुळाष्टमीला महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेतो तेव्हा त्या कृष्णाने उपदेश दिलेली गीता देखील आता ज्ञानेश्वरी रूपात अवतरित होते. त्यामुळे बर्मिंगहॅम मध्ये होणारा हा कार्यक्रम खरंच सुखावणारा आहे. ज्ञानदेवांचा जन्मोत्सव साता समुद्रापलीकडे होत असला, दूर जरी होत असला, विदेशात जरी होत असला तरी तो त्यांच्या लेकरांमध्येच होतो आहे. इतक्या दूर राहून सुद्धा आपल्या संस्कृतीशी, आपल्या साहित्याशी, आपल्या सौहार्दाशी आणि आपल्या अस्तित्वा अस्तित्वाशी नाड जुळून ठेवण्याचं कारण कुठेतरी हे मराठी संत आणि त्यांची रचनाच असेल बरं का. तर मला नितांत आणि निव्वळ अभिमान आहे की या निमित्ताने मी आपल्या सर्वांशी संवाद साधतोय. नवे नवे या सगळ्या प्रसंगांमधून आपल्याला एक लक्षात येतं की ज्ञानदेव हे विश्वात्मक आहे. एकुलता एक संत आहे बरं का, एकुलता एक संत आहे की ज्याचा ग्रंथ संपत असताना तो तुम्हाला एकट्याला काही देऊन जात नाही. म्हणजे आपण पाहिलं असेल की पुष्कळसे ग्रंथ संप संपत असताना धनम धान्यम पुत्रम असं काहीतरी ते द्यायची घोषणा करतात, परंतु ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी आहे ना, या जगातला एकुलता एक ग्रंथ आहे की जो संपत असताना पसायदान सुरू होतं. आणि त्याच्यात काय मागण्या केल्या जातात माहित आहे का? आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषा, या विश्वासाठी मागितलं जातं. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही आणि आम्ही पसायदान म्हणतो ना, तेव्हा तेव्हा तो तो ज्ञानदेव त्या त्या व्यक्तीच्या हृदयामध्ये, वाचेमध्ये प्रवेश करून या विश्वाच्या प्रती ती जबाबदारी, सौहार्दता आणि सुख अपेक्षित करते. त्यामुळे मला तरी असं वाटतं की इतकं दूर जरी अंतर असलं तरी आपण सगळेजण या निमित्ताने एकत्र येतो आहे, संवाद साधतोय. जसं ज्ञानोबाराय महाराज म्हणतात बरं का, ये हृदयचे ते हृदयी होतीले. त्यामुळे आपण सर्व बर्मिंगहॅम निवासी मराठी बांधवांना, ज्ञानदेवांच्या लेकरांना, माऊलींच्या लढीबाळांना या योगीचा प्रणाम. आणि हो, पुनश्च एकदा कधीतरी भेटू, प्रत्यक्ष संवाद साधू. कारण ज्ञानेश्वर महाराज जरी कृष्णाचे अवतार असले, ज्ञानेश्वर महाराज जरी ज्ञानेश्वरीचे उद्गाते असले, ज्ञानेश्वर महाराज जरी चांगदेवाला उपदेश देणारे असले, ज्ञानेश्वर महाराज जड भिंत चालवणारे असले, ज्ञानेश्वर महाराज जरी रेड्याला बोलविते असले, तरी ज्ञानेश्वर महाराज हे तुमचे आणि माझे उत्तम सखा पण आहे बरं का. म्हणून आपण म्हणतो विष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. पुनश्च एकदा आपल्याला अनंत उत्तम शुभेच्छा आणि आपल्या उत्सवात कधी ना कधी सम्मिलित होण्याची एक संधी ज्ञानोबा मला पण दिली. तोपर्यंत तद्वतच ज्ञानेश्वर भगवान विष्णू रामकृष्ण.